पासूनचा भाग आहे तो, त्याच्यात त्या खोल्यात आम्हाला जायचं नाहीये. आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं आहे की हार्ड अँड फास्ट आम्हाला 15 दिवसामध्ये हा आणीबाणी निर्माण झालेली आहे पशुधनाच्या बाबतीत आमच्या जिल्ह्यामध्ये, नाहीतर हा लढा आम्ही प्रखर करणार. काय कारण
ठोस निर्णय घ्यायला पाहिजे.
तुम्ही अशी फालतू कारणं सांगून आम्हाला जमणारच नाही, तर चालू राहू दे. उद्यापासून आम्ही काय करायचं ते बघतो.
सर,
आंदोलन असं काहीतरी तुम्ही सांगू नये ना. आम्ही ऐकलं महिनाभरानंतर, महिनाभरापूर्वी पत्र दिलंय. हे जर आमच्या सागर चिलेंना बोलून तुम्ही सांगितलं असतं ना, मी हतबल आहे, शासन हतबल आहे, आम्ही ऐकलं असतं तेव्हा. आम्ही लाडक्या बहिणींना पैसे देतो आणि शेतकऱ्याच्या पशुधनासाठी आम्ही 2 रुपये खर्च करायची आज आमची पात्रता नसेल ना, तर त्या शासनाला पण जाब विचारण्याची आमची तयारी आहे ना. आणि काय एवढा एवढे भले मोठे वाघ आमच्याकडे आहेत, विधिमंडळ गाजवणारी मंडळी, आणि आमच्या जिल्ह्याची परिस्थिती ही आहे. हा? कधी जाऊन तुम्ही त्यांना भेटलात का की माझ्याकडे ही परिस्थिती आहे? तुम्ही लोकप्रतिनिधींकडे गेलात का? तुमच्या आढावा बैठका होत नाही? जिल्हा नियोजनच्या बैठकीला आपण निधी मागायला जातो ना, त्यावेळेला माझ्या जिल्ह्यामध्ये पशुधनाच्या संदर्भात सोयी सुविधा देण्यासाठी माझ्या ह्या अडचणी आहेत, तुम्ही कधी मांडल्यात का? सांगा तुम्ही. स्पेसिफिक तुम्ही जाऊन पालकमंत्र्यांना भेटलात की माझी परिस्थिती महाभयंकर आहे, मला हा गाडा चालवणं शक्य नाहीये, नाही तर मी आपला घरी जातो, तुमचा पगार चालू आहे, विषय संपला ना. हेच आहे ना. तुम्ही पगारासाठी काम करताय. तुम्ही तुमच्या 2 वर्षामध्ये तुम्ही रत्नागिरी जिल्हा, ऐका, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पशुधनाच्या संदर्भात काहीतरी मी भरीव कामगिरी केली, तेवढ्यासाठी तुम्हाला नोकरीवर ठेवलंय ना, की फक्त पगार घेण्यासाठी? मला तुम्ही असं काहीतरी कारण आम्हाला सांगा, आम्ही उठतो. आमचा तुमच्याशी वाद नाही, आमचा तुमच्या खुर्चीशी आणि तुमच्या पदाशी वाद आहे.
हो सर.
त्यामुळे तुम्ही जबाबदारीने बोला.
मागण्या एक मान्य केला ते विचार त्यांना सांगा, त्यांना उत्तर द्या.
नाही, ह्यांच्या ज्या मागण्या आहेत
महिना झाला एक पत्र
थांब थांब थांब, सांगा, सांगा, थांब.
ह्या ज्या आपण ज्या मागण्या हे केलेल्या आहेत, मांडलेल्या आहेत, त्याच्यानुसार आपण सर आमच्या वतीने सगळ्या सुविधा पुरवण्याच्यासाठी मला जिल्हा लेवलला जे काही अधिकार होते त्याच्यानुसार आपण इथल्या इथं सोय करून देत आहोत. आणि आपला जो मुद्दा आहे की 15 दिवसामध्ये आपण तो शासनाला मी ह्याने मांडतो की बाबा आम्हाला खात्यामार्फत की आम्हाला लवकरात लवकर इथे देणं, ह्याच्या व्यतिरिक्त जो आपल्याला माझ्या लेवलला जे काय करायचं होतं ते मी केलेलं आहे, त्याच्या ऑर्डर आपण काढलेल्या आहेत सर, ते पण विभागीय स्तरावरून काढून घेतलेले
एक काम करा, तुमचे कोण आयुक्त असतील त्यांच्याशी आता फोनवरून चर्चा करा आणि ह्या संबंधित मंत्री, ऐका, या संबंधित कॅबिनेट मंत्री आणि शेतकरी बैठक लावा तुमच्या कार्यालयात, त्यांना पण बघू दे.
बोलवा या आजच्या, आम्ही थांबतो, कारण की तुमच्या जे प्रश्न सुटण्यातले नाही आहेत.
हे नियुक्ती प्राधिकरण किंवा शासनाच्या लेवलला आहे. आम्ही आपला मुद्दा शासनापर्यंत पोहोचवण्याचा 100% प्रयत्न करू.
तुम्ही ऐका ना, तुमच्या आयुक्तांना म्हणा, अशी अशी इकडे महाभयंकर परिस्थिती निर्माण झालेली आहे, तर एक बैठक आम्हाला तुम्ही ह्या 15 दिवसाच्या आत द्या.
हो,
संबंधित खात्याचा कॅबिनेट मंत्री पाहिजे, राज्यमंत्री नको.
खात्याला कळवा. आमचे मॅडम पंकजाताई मुंडे मॅडम आहेत मंत्री महोदय, त्यांच्याकडे खात्यामार्फत मी सर प्रस्ताव मागून आपल्या रत्नागिरी जिल्ह्यासाठी एक असं असं हे लावावं म्हणून निवेदन मी आपल्या वतीने
पालकमंत्र्यांशी बोला आता, मी हातबल आहे, सांगा, बोला पालकमंत्र्यांशी.
बरोबर.
लॅब नाही तर कंटिन्यू पाहिजे.
आणि लॅब आहे ना, लॅब तर तुम्हाला आणावीच लागेल.
लॅबची मागणी आमची अतिशय
तुम्ही मला सांगा, हा एवढा हा एवढा मोठा निर्णय घेताना तुम्ही लोकप्रतिनिधींना विश्वासात घेतलात का?
लावून टाका. पालकमंत्री आपलेच आहेत. ऐकतात ते.
की पालकमंत्र्यांनी आदेश दिलेत तुम्हाला?
नाही, या लेवलवरून झालेलं नाही.
हे त्यांनी मान्य केलं, हे त्यांना माहिती आहे?
हे ह्या लेवलवरून झालेलं नाही सर.
अहो, पण ते ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री, त्यांना माहिती आहे का हा विषय काय आहे तो? कारण की उद्या आम्ही त्यांच्या नावानं पण दगडी फोडणार आहे ना, त्यांचं अपयश आहे ना. उद्या आम्ही भास्कररावांना पण दोष देणार आहे ना.
हो हो. त्यांना शासनामार्फत GR निघालेला आहे की इथून हलवावी, तो त्याच्यामुळे या लेवलला
शासन कोण चालवतं? इथल्या पालकमंत्र्याला विश्वासात घेऊ नये, संबंधित खात्याच्या मंत्र्यांना विश्वासात घेऊन.
तुमचं म्हणणं बरोबर आहे. ते म्हणणं बरोबर.
शासन म्हणजे कोण आहे? म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की फडणवीस साहेबांनी हलवलंय?
नाही, असं नाही म्हणत आहे मी.
मग कोणी कोणी शासन म्हणजे कोण आहे?
पण शासनाचा निर्णय घेतलेला आहे तो त्या आपल्यापर्यंत आलेला आहे, झाला, अजून गेलेला नाही.
आपण निर्णय घेण्याचं कारण काय?
आपण
अशी काय शासनावर वेळ आली की बा अचानक मुंबईमध्ये पशुधन वाढलंय, असं काय झालंय का? रत्नागिरीतलं पशुधन कमी झालंय? काहीतरी शासनानं निर्णय घ्यायला काहीतरी कारण पाहिजे ना.
विभागीय जे कृत्रिम प्रयोगशाळा, आपली विभागीय रोगान्वेषण प्रयोगशाळा जी होती ती 6 जिल्ह्यांसाठी आपल्या इथे होती, तिथे सेंटर हे होतं.
बरोबर.
बरोबर. ते त्यांनी सेंटर तिकडे हलवलं आणि आपला जिल्हा आहे तो कोल्हापूरला जॉईन करून दिला. मगाशी आपलं बोलल्याप्रमाणे.
मला तेच म्हणायचं, एवढी
इथंच राहायला पाहिजे. त्याच्याबाबत आपण निवेदन शासनाकडे पाठवून देऊ. त्यांनी का निर्णय घेतलाय तो त्यांच्या लेवलला झाला, आपण आपलं निवेदन आपल्यानंतर पाठवून देऊ.
निवेदन जाणार कधी?
गांधी साहेब, आपण मनसेच्या वतीनं अर्थात शेतकरी संघटनेच्या वतीने या ठिकाणी उपोषण बसलेला. शेतकऱ्यांच्या अनेक समस्या आहेत, त्या पशुवैद्यकीय विभागाच्या वतीनं ज्या गोष्टी होत नाहीत त्या संदर्भात तुमचा हा लढा आहे. काय नेमके मुद्दे आहेत आणि कोणकोणत्या गोष्टीवरती आपण या ठिकाणी मागणी केलेली आहे?
मुद्दे तर खूप अनेक आहेत. आमचे शेतकरी संघटनेचे चिपळूणचे तालुका अध्यक्ष सागर चिले आणि एक महिन्यापूर्वी वैद्यकीय अधिकाऱ्यांना ह्या इथे पत्र दिलं होतं, जे पशु संदर्भात जे वेगवेगळ्या समस्या आहेत त्या समस्या संदर्भात त्यांनी पत्र दिलं होतं आणि त्या पत्रातून त्यांनी खूप साऱ्या मागण्या त्यांनी मागितल्या होत्या. हे जसे गुरांची औषधं असतील, दवाखाने असतील किंवा इथलं लॅब आहे, त्या संदर्भात मागण्या होत्या. त्या मागण्यांसंदर्भात त्यांनी पत्र दिलं होतं. त्या त्या पत्राचं उत्तर अजूनपर्यंत त्यांना मिळालं नाही आहे. आणि त्यामुळे हे आज 15 ऑगस्ट दिवशी उपोषणाला बसले आहेत आणि जोपर्यंत इथल्या जे उपायुक्त आहेत त्यांच्याकडून लेखी स्वरूपात काही ठोस निर्णय देत नाही, तोपर्यंत हे उपोषण असंच चालू राहील, असं त्यांचा पूर्णपणे ठाम निर्णय आहे.
चव्हाण साहेब, एकंदरीत आपण आता अधिकाऱ्यांशी चर्चा तुमची पाहिली किंवा तुम्ही ज्या पद्धतीने या सगळं सविस्तर जे काही परिस्थिती आहे त्याचा अभ्यास आपण केलेला आहे, कोणत्या गोष्टी तुमच्या निदर्शनास आलेल्या आहेत की ज्या इथं असायला हव्या होत्या मात्र त्या नाही आहेत आणि त्यासाठी कसा पाठपुरावा केला आपण?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे लोकप्रतिनिधी आता सातत्यानं आढावा बैठका चालू आहेत किंवा आता जर प्रशासनाचं बघितलं तर दिवसातून 4 ते 5 वेळा त्यांचे व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठका होतात. मग त्या बैठकांच्या माध्यमातून होतंय काय? आज जर आमच्या जिल्ह्याचा रेशो पशुधनाच्या दृष्टीनं किंवा तिथं असणाऱ्या उपाययोजनांच्या बाबतीत एवढी जर वाईट परिस्थिती असेल, मग हे व्हिडिओ कायम आम्ही VCमध्ये आहोत असे अधिकारी सांगतात, त्या VCचा आउटपुट काय? की आमच्याकडे डॉक्टर अवेलेबल नाही, आमच्याकडे औषध अवेलेबल नाही आहेत किंवा आमच्या इथली जी लॅब होती ती पशुधनाच्या दृष्टीनं फार अत्यावश्यक होती, ती अचानकपणे मुंबईला हलवली जाते. इथल्या कुठच्याही शेतकऱ्याला सांगितलं जातं आहे, इथल्या कुठच्या लोकप्रतिनिधीला विश्वासात घेतलं नाही. सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा आपला जिल्हा पालकमंत्री चालवतात की आम्हालाही असं वाटत होतं की प्रत्येक गोष्टीमध्येही त्यांची इन्व्हॉल्वमेंट असते, कदाचित त्यांनाही हा विषय माहिती नाही असं आता कळतंय. हे महाभयंकर आहे आणि हे एक फार मोठं षडयंत्र आहे. कोकणी माणसानं म्हणतात ना, भीक पण मागायची आणि पोट पण भरू नका अशी परिस्थिती निर्माण केलेली आहे. आमच्या लोकप्रतिनिधीने आता जागृत व्हायला पाहिजे किंवा जनतेनं पण आता लक्षात घेतलं पाहिजे की आपले पाठीराखे नेमके कोण आहेत आणि कोणाच्या पाठीमागून आपण जायला पाहिजे. एकंदरीत जे गेल्या अनेक वर्षानंतर जे आपल्या जिल्ह्यातलं वाढतं पशुधन आहे त्या पशुधनाच्या अनुषंगानं शासनानं योग्य त्या उपाययोजना करायला पाहिजेत. ह्या ज्या वेकंट जागा आहेत त्या काय 1-2 दिवसात झाल्या नाही, तर गेल्या 15 वर्षापासूनची परिस्थिती जिल्ह्याची आहे. एक संपूर्ण एका चिपळूण किंवा गुहागर तालुक्याची नसून तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये ही परिस्थिती आहे. आज अनेक ठिकाणी प्रायव्हेट डॉक्टरचा आधार घ्यावा लागतोय. गोरगरीब शेतकरी कुठून अशा प्रकारे शहरी भागात मिळतात, पण ग्रामीण भागात अत्यंत हलाखीची परिस्थिती आहे. कारण मी स्वतः ग्रामीण भागात राहतो, त्या ठिकाणी काय लोक आपल्या पशुधन वाचवण्यासाठी करतात. पूर्वीसारखे जुने जाणते जे वैद्य होते ते आता अवेलेबल नाही आहेत, पण त्यावेळेला त्यांच्यावर काम चालायचं, त्यावेळेला शासनाकडे एवढं काय मोठं, पण आज शासनाची जबाबदारी आहे. इकडे आम्ही सुजलाम सुफलाम म्हणायचं. आज आपला स्वातंत्र्य म्हणजे 78वा स्वातंत्र्य दिन आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्या एका सहकार्याला पशुधनाच्या भवितव्यासाठी आंदोलनाला बसावं लागतं. याच्यासारखी शासनाच्या प्रशासनाच्या दृष्टीने लाजिरवाणी कोणतीच गोष्ट असू शकत नाही.
आपण इथे उपोषणाला बसला आहात आणि उपायुक्त यांनी भेट दिली, तर याच्या पुढची भूमिका काय असेल मनसेची?
मुळात उपायुक्तांनी म्हणजे उपायुक्त भेटणं म्हणजे मला असं जिल्हा पशुवैद्यकीय अधिकारी वगैरे ठीक आहे, पण उपायुक्त असताना जर ही जिल्ह्याची परिस्थिती अशी असेल की हा पोस्टचा माणूस आमच्याकडे काम करत असताना आणि ते स्वतः हातबल आहेत, तर त्यांच्याने हे काही प्रश्न सुटणारे नाहीत. त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे हीच मागणी ठेवलेली होती. संबंधित खात्याचा कॅबिनेट मंत्री या ठिकाणी या कार्यालयात येऊन बसला पाहिजे, आमच्या शेतकऱ्यांशी त्यांनी चर्चा केली पाहिजे हा प्रश्नांवर, आणि तो प्रश्न तसाच सुटू शकतो, अन्यथा हा प्रश्न सुटणं कठीण आहे.
त्या बैठकीची मागणी केली आपण
100%. आणि जर त्यातून नाही जाग आली शासनाला तर कायदा हातात घ्यायला आम्ही मनसेवाले कायम तयार असतो.
आज अधिकारी तुमच्याशी चर्चा करायला आले, त्या चर्चेतून तुम्ही समाधानी आहात का?
100% नाही ना. म्हणजे आज जी उत्तरं दिली जात आहेत किंवा ते हे 15 महिन्याभरानंतर तुम्ही जर तेच सांगणार असाल की भरती प्रक्रियेचा असा विषय झालेला आहे, एप्रिल महिन्यात लोक येतील, पण एप्रिल महिन्यापर्यंत जे आमच्या जिल्ह्यातलं पशुधन आहे त्यांच्यावर त्यांच्या बाबतीत येणारे आजारात संकट आहेत, वेगवेगळे आता रोग पसरत आहेत, म्हणजे लंपीसारखा मोठा प्रश्न आपल्याकडे आहे आणि आपल्या जिल्ह्यात नाही असंही सांगूच शकत नाहीत. पण यांच्याकडे सर्वेच झालेला नाही की लंपी अजून आहे का, तर ग्रामीण भागात गेलात तर ते लंपी आजही आपल्याला बघायला मिळतं, लंपीचे रुग्ण, पण त्याच्यावर उपाययोजना होत नाहीत. हे शासनाचं आणि या पशु विभागाचं अपयश आहे. त्यांनी सुधारणा करायला पाहिजे. ते सरळ लोकशाही पद्धतीने सुधारणा असेल तर ठोकशाही पद्धतीने आम्ही नक्की सुधारू.